त्रेचाळीस लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. गोवा राज्यातील विदेशी मद्यसाठ्याची महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या होत असलेली तस्करी रोखण्यात ग्रामीण पोलिसांना यश. सोग्रस फाटा चांदवड परिसरात त्रेचाळीस लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे सीमावर्ती भागातून गुटखा व मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार तीव्र स्वरूपात कारवाई करण्यात येत आहे. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हडदे, आडगाव.
चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतामध्ये सर्व ठिकाणी आचारसंहिता लागलेली आहे आणि त्यामध्ये अवैध दारू, अवैध गुटखा वाहतुकाची कारवायांसाठी आम्ही एक मोहीम सुरू केलेली आहे. त्या मोहिमेअंतर्गत काल दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आम्ही नाशिक जिल्ह्यामधून वाहतूक होत असलेला अवैध मद्यसाठा पकडलेला आहे. तो मद्यसाठा अंदाजे त्रेचाळीस लाख किमतीचा आहे. त्यासोबतच आम्ही एक आयशर गाडीसुद्धा पकडलेली आहे, तिची किंमत अंदाजे अठरा लाख आहे. असा टोटल एकसष्ट लाखांचा मुद्देमाल, ज्यामध्ये अवैध दारू ही आम्ही काल पकडलेली आहे. सदर माल हा गोव्यामध्ये प्रोडक्शन झालेला होता आणि तो पुढे गुजरातकडे जात होता. ती आम्ही इंटरसेप्ट करून पकडलेली आहे आणि यामध्ये एक आरोपीला अटक केलेली आहे आणि इतर सर्व आरोपींचा तपास सुरू आहे. गुन्हा करण्याची पद्धत, त्यांनी गुन्हा कसा केला, त्यामध्ये कोण कोण सहभाग होत आहे, ते सर्व आता आम्ही त्याचा शोध लावत आहे आणि ही काल अशी आम्ही कारवाई केलेली आहे.
कसं कनेक्शन होतं हे सगळं अदलाबदलीचं किंवा कोणत्या शहरांमध्ये तो सगळा?
हा माल जो आहे तो गोवा राज्यांपुरताच मर्यादित आहे. तिथून तो कोल्हापूरला आला, कोल्हापूरवरून मालेगावला तो माल येणार होता. तिथे ड्रायव्हर बदली करून पुढे तो गुजरात राज्यामध्ये जाणार होता. तर ती गाडी आपण मुंबई आग्रा हायवेवर काल पकडलेली.
Thank you sir.